Beed जिल्ह्यातील परळी वैजिनाथ हे शहर. इथल्या औष्णिक विद्युत केंद्रामधून रोज निघणारी हजारो टनांची राख स्थानिकांना गंभीर आजारांच्या दरीत ढकलत आहे. या धुळीच्या त्रासाला कंटाळून परळीच्या शेकडो लोकांनी केलेल्या आंदोलनाला वर्ष होत आलंय.
थर्मलची राख आहे, त्या राखमध्ये ऊन पडलं, वारा आलं की आमच्या गावात सरी राख होती. माझ्या अशा पिलेटीमधली भाकरी करायच्या पिलेटीमधली रुक्मा साहेबाला मी दाखवली होती राख.
मंदिर झाडी ते मंदिर झाडून खाते, मग माझी अवस्था कुणा करावी सांगा आता तुम्ही.
तुम्हाला दमा कशा झाला?
दमा कसा नाही हा ना थर्मल ना चालतो. मो घर मो घर इथं आहे आणि काय बंगल्या इतक्यावर राखाची ढेग. चला आत्ता मग आत्ता समोर तुम्हाला दावते हाय तर का नाही ते ती तुम्ही नेत्राने बघा आणि मग मला सांगा.
परिसरात असलेल्या दादाहरी वडगावचे गावकरी वारंवार विनंती करूनही प्रशासन त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत होतं. यामुळे गावकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं महाजनको आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाला योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत.
गेली वीस वर्षापासून आमच्या गावकऱ्यांना राखेचा खूप त्रास आहे. वेळोवेळी आंदोलनं करून, उपोषणं करून कुठल्याही प्रकारे शासनाने दखल घेतलेली नाही आहे. आज पण राखेची वाहतूक ही सर्रास चालू आहे. C G M, M D मुंबईपर्यंत पण आम्ही गेलो, हेड ऑफिस कुण्याही प्रकारे न दखल घेतल्यामुळे शेवटी आम्हाला न्यायालयाचा रस्ता स्वीकारावा लागला आणि हाय तसे वाहतूक चालूच आहे. कुठल्याही प्रकारे स्टॉक बंद नाही, वाहतूक बंद नाही. तळ्यामध्ये आज जा शे दोनशे हायवा आहेत, चार पाच मशीन आहेत. सर्रास गुत्तेदार त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं राख वाहतूक करतात. स्थानिक नेते पण त्यांना काही बोलत नाहीत, काही नाही. त्याच्यामुळे त्रस्त सर्व गावकरी आहेत आम्ही. आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत होत नाही.
गेल्या कित्येक दिवसांपासून औष्णिक केंद्राच्या राखेचा प्रचंड त्रास गावकऱ्यांना सहन करावा लागतोय. श्वसनाच्या अनेक आजारांना त्यांना सामोरं जावं लागतंय.
आम्ही दोन हजार एकवीसपासून या औष्णिक विद्युत केंद्राच्या राखेच्या प्रदूषणासाठी लढा देत आहोत, पण वारंवार मागणी करूनही औष्णिक विद्युत प्रशासन आणि संबंधित प्रशासन, महसूल असेल, पोल्युशन महामंडळ असेल, यांनी कुणीही आम्हाला सहकार्य केलेलं नाही. शेवटी आम्ही आमच्या गावाच्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. आमच्या गावात कितीतरी लोक या आजारानं दमा, अस्थमा, ट्युबरक्युलोसिस या आजारानं त्रस्त आहेत. कुणाला डोळ्याचे आजार आहेत. आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो. मान माननीय उच्च न्यायालयाने आमचं रिट दाखल करून घेतलं. त्यावरच्या एक दोन हेरिंग हेरिंग पण झा सुनावणी पण झालेली आहे.
थर्मल पॉवर स्टेशनच्या अंडर येणाऱ्या तीन चार किलोमीटरपर्यंत चोवीस तास लाईट अखंड द्यावी असा एक नियम आहे, परंतु आमच्या गावाला अद्यापपर्यंत चोवीस तास तर सोडाच, साधी दोन तीन तास पण लाईट मिळत नाही. मग ही अन्यायाची वागणूक कशासाठी हे तुम्ही पण पॉवर स्टेशनला विचारावं अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
वर्षभरापूर्वी गावकऱ्यांनी या विरोधात तीव्र आंदोलनही केलं होतं. या भीषण परिस्थितीचा आढावाही बाईमाणूसनं घेतला होता. आता यापुढे उच्च न्यायालय यावर काय निर्णय घेईल याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. बाईमाणूससाठी Sukeshani Naikwade, Beed.